नशाकरिता मागितले पैसे नकार दिल्याने सोळा वर्षीय मित्राकडून चौदा वर्षीय मित्राचा खून. नशा करण्यासाठी पैशाची गरज असताना त्याची मागणी चौदा वर्षीय मित्र गणेश बाळू चुनारे यांच्याकडे पैशाची मागणी केली असता पैसे देण्यास नकार दिल्याने गणेश याचा सोळा वर्षीय मित्र अनिरुद्ध किशोर कदम यांच्याकडून हत्या झाल्याची घटना पेण शहरातील फणस डोंगरी नजीक घडली आहे. याबाबतचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा तासाच्या आत आरोपीस पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या पथकाने गजाआड केले आहे. मयत गणेश नियमित शाळेत जात नव्हता. तसेच वाडीतील मित्र जतीन, अमन, अनिरुद्ध व सूरज नावांचे मुलासोबत नेहमी फिरत राहत होता. गणेश व त्याच्या मित्रांना गुटखा खाण्याचे बॉड म्हणजे चप्पलाला लावायचे सोल्युशन व गांजा सिगारेट पिण्याचे व्यसन होते. गणेश याच्या हत्येची तक्रार पेण पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आणि पेण पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांना या हत्येबाबत जलद तपास करण्याबाबतच्या सूचना केल्या. त्यानुसार पेण पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांनी मयत गणेश यांचे आरोपी अनिरुद्ध कदम याने सांगितले की मयत गणेश याचे मित्र तसेच इतराकडे चौकशी करण्यासाठी पथक नेमले. पोलीस पथकाने लावलेल्या सापळ्यात आरोपी अनिरुद्ध कदम हा अडकला. त्याने या हत्येची कबुली देताना सांगितले की गणेश आणि मी सोबत असताना मला नशा करण्यासाठी पैशाची गरज होती. मी पैसे गणेश यांच्याकडे मागितले असता त्याने मला दिले नाही, म्हणून मी त्यास धक्का दिला. तो झाडी झुडपात पडला, त्यामुळे त्याच्या डोक्यास लाकडाचा फटका लागून त्याचा मृत्यू झाला असावा, अशी माहिती आरोपीने पोलिसांना दिली असून या संपूर्ण गुन्ह्याचा तपास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहेत. पेणवरून योगेश भांबरे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, पेण, रायगड.